पर ओ मा कदा मानी तो सकल स्त्रिया आशीर्वाद वदौरा या बहु शांति द्या समर्थते जो जगी कराया सद्बुद्धि विद्या वनी भूती तया दयाचाची कथे करोती मनी स्वकर्त्या दुस मानस फाउंडेशन आणि शिवशाही फाउंडेशन यांच्या वतीने हा जो पुनर्विवाह सोहळा आणि एकल महिलांचा जो मेळावा घेतलाय खरंच या भावना आपण शब्दामध्ये व्यक्त करू शकत नाही आणि ज्यांनी ज्यांनी याचं आयोजन केलं आहे जे आयोजक आहे त्यांना खूप खूप शुभेच्छा पुन्हा असंच ज्या या महिला ज्या आहेत ज्यांना खरंच गरजू महिला आहेत त्यांच्या त्यांचं काम जे करत का, फाउंडेशनचं हे असंच सुरू राहो त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि समाजातल्या सगळ्या महिलांना ज्या एकट्या असतील किंवा एकट्या नसल्या तरीही स्त्री आणि पुरुष म्हणून आपण समाजाचे जे घटक आहोत त्याला योग्य सन्मान त्याचा आदर झाला पाहिजे आणि त्याचा कर्तृत्वाचा गौरवसुद्धा झाला पाहिजे आणि तो आपल्याला समाजाचा घटक म्हणून एक सगळ्यांनी एकत्रित येऊनच या समाजाला वृद्धिंगन करण्यासाठी आपण करायला पाहिजे या सोहळ्यामध्ये सगळं संमिश्र भावना आल्यात आणि या नव सुद्धा खूप खूप शुभेच्छा आणि याच्यासाठी जा ज्यांनी कोणीही प्रयत्न केलेले आहेत त्यांना देखील खूप खूप भावी वाटचालीसाठी शुभेच्छा आपण सुद्धा सगळ्यांनी याला प्रतिसाद दिला असंच प्रोत्साहन दिलं आणि आपण सगळ्या आला त्याला कव्हर केलं तर हीच एक सामाजिक जाण म्हणून आपण सगळेजण हा जो उप उपक्रम आहे हा सगळ्यांनी आपापल्या परीने खरीचा वाटा उचलून पुढे चालवूया धन्यवाद आम्ही यावर्षी विधवा घटस्पुढी या महिलांना एक आत्मबळ यावं यासाठी दुर्गा देवीची स्थापना केली आणि त्याचे सर्व जे विधी आहेत ते एकल महिलांच्या हस्ते ते करून घेतले आणि त्याचाच एक भाग म्हणून आज एकल महिला मेळावा आणि सामूहिक पुनर्विवाह सोहळा घेतला हा आमचा पाचवा सामूहिक पुनर्विवाह सोहळा आहे या सोहळ्यामध्ये आज पाच लग्न लागले आहेत की जे उपेक्षित घटक होते एक वर्गाची मुलगी जी आत्महत्या करायला निघाली होती तिचा आज संसार उभा राहिला एक रेल्वे स्टेशनवर काम करणारी रेल्वे स्टेशनवर कचरा गोळा करणारी मुलगी होती तिचा संसार उभा राहिला आणि तिच्या तिच्या मुलांना हे मिळालं तिच्या मुलांना बाप मिळाला याचं सगळ्यात खूप मोठं समाधान मला वाटत आतापर्यंत आमच्या या सगळ्या प्रयत्नांना आजच्या पा, आजचे पाच पासून एकशे पंधरा पुनर्विवाह सोळे झालेत आणि सगळे आनंदाने नाचतायत काय नेमक्या भावना व्यक्त तर ज्या समाजामध्ये आपला जन्म होतो आपण लहानाचे मोठे होतो वाढतो त्या समाजाप्रती आपले काहीतरी देणं लागतं आणि तेच भावना मनामध्ये ठेवून या ठिकाणी मानस फाऊंडेशन असेल किंवा शिवसाई संघटना असेल यांच्या वतीने आज या ठिकाणी पुनर्विवाह सोडा आणि एकल महिला मेळावा आयोजित केलेला होता खरंतर मी एकाच वाक्यामध्ये त्याचं वर्णन करणार आहे जे का रंजले गांजले त्याचे मनेज वापुले तो ती साधू ओळखावा देव तेथेचे जाणावा एवढं मोठं कार्य या संस्थांनी केलेलं आहे आणि खरं तर एक जो समाजातला उपेक्षित दुर्लक्षित घटक असतो खरं तर याच्याकडे सर्वांनी लक्ष देणं गरजेचं असतं त्या घटकाकडं या संघटनेने सामाजिक उपक्रम म्हणून लक्ष दिलेलं आहे त्याबद्दल त्यांना मनापासून शुभेच्छा आणि हे जे नवीन विवाहित जोडपी या ठिकाणी गेले त्यांनाही आम्ही मनापासून या ठिकाणी शुभेच्छा दिल्यात असंच अखंड कार्य या सगळ्यांच्या आपण घडत राहू परमेश्वर त्यांना अशीच त्या ठिकाणी साथ देत राहो ही सदिच्छा धन्यवाद माझं नाव हरिह नारायण धुरंधार आणि माझा दुसरं लग्न कराचा विषय म्हणजे माझी जी पत्नी होती ते आजारी असल्यामुळे कर्करोग होता आणि आम्ही पैसे पैसे लावूनसुद्धा हाती आले नाही नंतर माझी पत्नी दोन वर्षांनी मैत झाली आणि माझे दोन मुलं होते एक मोठा मुलगा आणि एक मुलगी त्याचा एक वर्ष जवळपास मी सांभाळ केला आणि ते समजलो की बाईची खरी किंमत काय असते त्या जीवनामध्ये सर, सर्व करणं आंघोळ करणं मुलाचं भाजी करणं सर्वकरणं हे मला समजू शकलं पण मा नातेवाईक माझे मावसा होते आणि योगायोग मागच्या वर्षी साहेबाकडे तुम्ही बाहेर दिला होताच साहेबाकडे बाळा दिल्यानंतर प्रज्ञा मॅडमने मला सहकार्य केलं आणि नंतर त्याच्या स्टॉपची होमगार्ड म्हणून रमा खंडाळे हे त्यानं संबंध पाहिला आणि त्या बाईला एक मुलगी आहे आणि नंतर मावसा आम्ही असे माणसं त्याच्या घरी गेलो आम्ही माझी जे मुलगी आता जे माझी मुलगी पूजा त्या पूजानं मी सांगितलं होतं की आईला की खरोखर आई तुला मी निर्विसनी असल्यामुळे मी सांगितलं होतं मी कोणतं व्यसन नाही दारू पिणं नाही की कोणतं काही नाही तुम्ही स्वीकारलं हा तर या मुलीला मी स्वीकारलं जर शिक्षणाचा खर्च मीच करेल आणि लग्न पण मीच करेल हेच चांगलं मुलीसाठी आणि माझ्या पत्नीच्या रूपात मला रमा भेटली याचं फार मला चांगलं स्वागत आहे